आज इथे बसलेल्या प्रत्येक माता माऊल्यांना माझी एक विनंती आहे की प्रत्येकीने आपापल्या मुलांवरती योग्य ते संस्कार करा, कारण संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तरच हा भारत देश सुद्धा टिकेल. परंतु ऐका, या माईची माया इतकी वेळी असते ना, इतकी वेळी असते, मुलांना अर्धी टाकून जरी आला तरी आई काय म्हणते, नाही नाही माझा मुलगा असं करू शकतच नाही. कारण दुसरं तिसरं उदाहरण घेण्यापेक्षा भगवान परमात्म्याचं घ्या ना. भगवंत किती घोडे करायचं तरी सुद्धा यशोदे माता काय म्हणायची, तुम्ही 12 घरच्या 12 घे गोकुळच्या नारी. किती त्याच गोकुळ त्याच गवळणींना बोलायची, तुम्ही अशी आळ घेता तशी आळ घेता. म्हणजे आई कितीही मुलांना वाईट वागू द्या, आई काय करणार, त्याचीच साईड घेणार. परंतु ऐका, तुम्हाला सिंहीण माहिती का? ती सिंहीण आपल्या पिल्लांना जन्माला घालते. ज्या क्षणी तिचे पिल्ले तिच्या गर्भातून बाहेर पडतात त्याच्या दुसऱ्या क्षणी ती तिथून उठते आणि 10-15 पावलं जाऊन लांब बसते. ती पिल्लं नुकतीच जन्माला आली आहे, त्यांना ऊन म्हणजे काय माहित नाहीये, आभाळ म्हणजे काय माहित नाहीये, श्वास कसा घ्यावा कळत नाही, काय खावं काय प्यावं कळत नाहीये. अशा वेळी त्या आईने आधार द्यावं, शिकवावं, समजावं, सांगावं, तर ती आई उठते आणि लांब जाऊन बसते. जगाच्या पाठीवर ही पहिली आई आहे जिनं आपल्या पिल्लांना जन्माला घातल्या घातल्या उठून लांब जाऊन बसते. ते पिल्ला आपल्या आईकडे यातनेने बघतात, आई ये ना ग, आई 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 ये ना ग माझ्याकडे. परंतु ती सिंहीण जागची हालत नाही, त्याच जाग्यावर बसून राहते. काही वेळानंतर त्या पिल्लांना जाणीव होते की आपली आई आता आपल्याकडे येऊ शकणार नाही, आपल्यालाच आईकडे जावं लागेल. हळूहळू ते पिल्लं काय करतात, उठण्याची कोशिश करतात, परंतु जमत नाही. यातनेनं वरडतात, आई आई ये ना ग, आई नाही ना जमत, परंतु ती आई येत नाही. मग त्यातलं एक पिल्लू उठतं आणि कसं बसं जाऊन आपल्या आईकडे पोहोचतं. एक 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 करत सगळी पिल्लं आपल्या आईकडे पोहोचतात, परंतु एक पिल्लू असं होतं की ते उठण्याची कोशिश करत होतं, परंतु त्याला जमत नव्हतं, त्याला जमत नव्हतं, ते काय करावं त्याला कळाना झालं. परत प्रयत्न करतो, पहिलं पाऊल टाकलं, दुसरं पाऊल टाकलं, तिसऱ्या पावलाला पुन्हा ढासळलं, ते उठलं नाही. ती आई फक्त आपल्या पिल्लाकडे पाहत होती. ते पिल्लू सुद्धा आपल्या आईला आर्त नजरेनं बोलत होतं, आई ये ना ग आई, आई नाही ना जगमत, आई ये ग. परंतु ती आई काही यायला तयार नव्हती. काही वेळ निघून गेल्याच्या नंतर त्या आईच्या लक्षात आलं की आता आपलं पिल्लू आपल्या आकडे येत नाही. हे कळाल्याच्या नंतर ती आई रागानं उठते आणि त्या पिल्लाजवळ जाऊन मोठी डरकाळी फोडते आणि त्या पिल्लाच्या नरडीचा घोट घेते. त्या आईनं असं का केलं? अहो, जगाच्या पाठीवर पहिली आई असेल जिनं जन्माला घातलेल्या लेकराला मारलं असेल, परंतु तिनं असं का केलं याचं उत्तर तिनं जेव्हा डरकाळी फोडली होती ना तेव्हा दिलं. अरे सिंहाचा बछडा म्हणून जन्माला आलास ना तू, मग तुला या सिंहासारखंच जगावं लागेल, आणि तुला जर सिंहासारखं उठून उभा राहता येत नसेल तर तू मेलेलाच बरा. कारण सिंहाचे बछडे जगतात सुद्धा सिंहासारखे आणि मरतात सुद्धा सिंहासारखे.
मग तुम्ही ठरवा, तुमच्या मुलांना कुत्र्यासारखं जीवन जगवायचं की सिंहाच्या बछड्यासारखं? सिंहासारखं जगवायचं असेल तर चांगले संस्कार करा, आणि जर तुम्ही संस्कार नाही केले तर म्हातारपणात तुम्हाला असं म्हणावं लागेल, तो मुलगा तुमचा काळ बनून उभा राहील आणि पुन्हा तुम्हाला म्हणावं लागेल, माझ्या खुशीतला असुनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवनभर पुरविले लाड, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ, राहुनी अर्धपोटी सांज सकाळ. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. ही जर म्हणण्याची वेळ यायची नसेल तर काय करा, लहानपणापासून त्या मुलांवरती योग्य ते संस्कार करा.